हा बघा मित्रांनो आंबा, ओ बघितलं का? आणि याच कॅमेऱ्याने आता माझी addshut होणार आहे. जय शिवराय मित्रांनो, मी अनंता पांडू हिंदोळा आणि तुम्ही पाहताय माझे यूट्यूब चॅनल Aadivasi Bhatkanti. मित्रांनो, मी आज आज आलोय ताईकडे, मोठ्या ताईकडे, मोठ्या बाबांची मुलगी. आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता, माझ्या पाठीमागे आहे ट्रायपॉड आणि पुढे आहे माझ्या ताईचा मुलगा भरत, माझा भाचा, जो माझ्या ब्लॉगचा एडिटर आहे. खूप सुंदर एडिट करतोय. आणि आम्ही चाललोय addshut करायला. तर आम्ही जो नवीन स्टार्टअप सुरू केला बिझनेसचा, लाईव्ह इव्हेंट्स आम्ही करतोय, त्याच लाईव्ह इव्हेंट्सचे जो ॲड आहे हा addshut करायला चाललोय आम्ही. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू करा, शूट कसा होतोय तुम्ही पण कमेंट करून सांगा. बाचा हसतोय माझा. काय ताई नाही काय तुला काय घराच्या बाहेर काढला काय? एवढी मोठी बॅग घेऊन चाललाय, घर सोडून चालला. मित्रांनो, या बाच्याचं काय खरं नाही. बघा, एवढी मोठी बॅग घेऊन चाललाय, घर सोडून चालला तो. आंबा झाला तुम्हाला समोरून दाखवतो. हा बघा मित्रांनो, डॅशिंग आहे ना, पोरगी बघायची आहे याच्यासाठी असेल कुठं तर सांगा. याच्यामध्ये कॅमेरा आहे मित्रांनो आणि आम्ही आलो या लोकेशनला.
पोरगी नको.
खूप सुंदर लोकेशन आहे. बाजूनं पूर्ण डोंगर आहे. हा हा इकडे माथेरानचा डोंगर आहे, या बाजूला पेप फोर्ट आहे इकडे. आणि सुंदर लोकेशन आहे मित्रांनो. कुठे ठेवायचं या लोकेशन?
कुठून जाता?
हा,
कोणता जाता?
तू कॅमेरामॅन आहे, तू सांग. इकडे नेरळ या बाजूला, हा नेरळ बोला. चल मग, तिकडे पूल आहे, तिकडे बाचा बोलतो तिकडे जायचं.
सांग.
चला जाऊया. आम्ही जंगलात आलोय, जंगलात. नेरळपासून दोन तीन किलोमीटर अंतरावरती त्यांचं गाव आहे. आणि मी इथे म्हणजे माझी फेरी असतेच, कारण आता नवीन स्टार्टअप सुरू करतोय आम्ही यूट्यूब लाईव्हसाठी. कोणाला जर क्रिकेट लाईव्ह करायचं असेल, कोणाला आपल्या मुलाचं मुलीचं वेडिंग शूट करायचं असेल, फोटोशूट किंवा मग लाईव्ह जर करायचं असेल तर ते सुद्धा आम्ही आता सुरू केलं आहे. नक्कीच मित्रांनो आम्हाला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला या व्हिडिओमध्ये सुद्धा नंबर मिळेल. आणि आमची जी चॅनल आहे क्रसीज लाईव्ह, या क्रसीज लाईव्हच्या चॅनलमध्ये सुद्धा तुम्हाला नंबर मिळेल. तिकडून जा ना, असं चल इकडून जरा हे आहे ना, इकडनं रस्ता चांगला आहे, त्यामुळे
दोन रस्ते दोन.
दोन रस्ते आहेत ना. तर नक्कीच मित्रांनो आमच्या चॅनलला सपोर्ट करा आणि माझ्यासुद्धा चॅनलला सपोर्ट करा, Aadivasi Bhatkanti या चॅनलला. आणि आमची जी आता लाईव्ह जी चॅनल आहे क्रसीज लाईव्ह, त्या चॅनलला सुद्धा नक्कीच सपोर्ट करा. मित्रांनो बऱ्याच दिवसांनी मला करवंद दिसलेले आहेत. आहेत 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 तुम्हाला दाखवतो. हे बघा, तुम्ही जर गावाकडे असाल तर तुम्हाला असा रानमेवा पाहायला मिळेल. हे बघा, आहेत त्याला, बघितलं का? नक्कीच मित्रांनो असा रानमेवा आता आपल्याला पाहायला मिळत नाही, कारण आता आपण राहतोय कल्याणला आणि त्यामुळे जर असा कुठे मिळाला ना तर तो मोका सोडायचा नाहीये. पानं बिनं खाऊ का काय? हा बघा, आंबट आहे, मोकार आंबट आहे. जंगल आहे मित्रांनो. इथे एक आंब्याचं झाड सुद्धा आहे बघा, आणि खूप आंबे लागलेत. गावातल्याच लोकांचा कोणाच तरी असेल, आपण पाडूया एक, माहिती नाही कोणाला होणार कारण इथे कोण नाही ना, आपण पाडूया. नेमत नाही मित्रांनो, नेमत नाही. रुको एक मिनिट, बारीक करतो. एक आंबा वाजला रे. हा बघा मित्रांनो आंबा, या खायला, या या. हम्म, हा लोकेशन घ्यायचा आपल्याला. आंबा पण भेटलाय. आणि आता आमचा इथे कॅमेरामॅन कॅमेरामॅन उभा आहे हा बघा. आणि हा आमचा कॅमेरा, ही त्याची बॅटरी, अनबॉक्सिंग होते.
हा बघा कॅमेरा, हा आमचा camera N X five R आणि चांगला फुटेज येतोय मित्रांनो. तुम्हाला जर याचा फुटेज बघायचा असेल तर तुम्ही आमच्या क्रसीज लाईव्ह या चॅनलला नक्कीच भेट द्या. तुम्हाला ही ॲड त्या चॅनलवरती नक्कीच मिळेल बघण्यासारखी. आणि आम्ही आता ॲड शूट करतोय, पूर्ण सेटिंग लावून घेतोय पहिलं. या कॅमेराची किंमत वगैरे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेनच. तुम्हाला घ्यायचा असेल तर ते कुठे मिळतंय हे सुद्धा तुम्हाला सांगतोय. मित्रांनो, तुम्ही पाहिला आमचा कॅमेरा आणि याच कॅमेऱ्याने आता माझी ॲड शूट होणार आहे. मी कधी ॲड शूट केली नाही, पण आता आम्ही नवीन चॅनल सुरू करतोय, त्याच्यासाठी ॲड शूट करतोय. आणि माझ्याकडे आहे ट्रायपोड. अरे हो, ट्रायपोड तर कडू दे, विसरून गेलो मित्रा. थांबा, ट्रायपोड पण दाखवतोय. ट्रायपोड मित्रांनो, ट्रायपोड याची पण किंमत तुम्हाला सांगेन मी, किती आहे किंमत याची आणि कुठे मिळतोय ते पण तुम्हाला सांगेन. खूप हॅवी आहे, हायड्रोलिक, याला हायड्रोलिक ट्रायपोड बोलतात. आणि इझिली इझिली हा या कॅमेऱ्याचा वेट घेतोय. तर मित्रांनो, फायनली आमचा ट्रायपोड लावून झालेला आहे, त्याला कॅमेरा सुद्धा लावून झालेला आहे. आणि आता करायचे ॲड शूट. मी जरा नर्वस झालोय काय बोलायचं, कारण तुम्ही एक गोष्ट नोटीस केली का, मला बोलण्यात थोडा प्रॉब्लेम आहे. पण मी याच माझ्या कमजोरीचा जरासा फायदा उचलणार आहे, कारण प्रॅक्टिस is perfect man असं बोलतात ना, प्रॅक्टिस केल्याशिवाय माणूस परफेक्ट होत नाही. म्हणून मी बोलण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करतोय आणि परफेक्ट कसं मला बोलता येईल हे मला पूर्ण म्हणजे असं सराव सराव करायचं आहे. आता सुद्धा बोलताना थोडंसं असं हे होतंय. हवा खूप सुटली मित्रांनो.
आणि टकलीच आहे माझी, केस इकडे तिकडे जातात. भरत तिकडे आपला कॅमेऱ्याची पूर्ण सेटिंग करतोय. आपल्याला या पॉइंटला उभं राहायचंय आणि इथून आपला जो कॅमेऱ्याचा जो आपला अँगल आहे इथून शूट होणार आहे. बघूया कसा फुटेज होतोय. तुम्ही नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, आमच्या क्रसीज लाईव्ह या चॅनलला सुद्धा भेट द्या. आणि तुमच्या काही ऑर्डर्स असतील फोटोशूटच्या किंवा लाईव्ह तुम्हाला इव्हेंट्स करायचे असतील ते सुद्धा तुम्ही त्याचे सुद्धा ऑर्डर देऊ शकता. ते सुद्धा तुम्ही जे आमची जी किंमत असेल ती त्यामध्ये डिस्काउंट तुम्हाला मिळेल. चला मित्रांनो, आता आपण Addshut करूया. आमचा कॅमेरामॅन आहे तो जरा लांब गेलाय, तो बोलतो की डिस्टन्स ठेवूया, त्यामुळे आपल्याला मागचा जो बॅकग्राऊंड आहे तो जास्त ब्लर मिळेल. बघा अंतर किती लांब आहे तो, बरोबर आहे का? ओके मित्रांनो, अँगल चेंज केलाय, बघूया कसा शूट येतोय तो. मिनी वेडिंग पॅकेज सांगू ना.
का होई?
मित्रांनो, आमचा स्टार्टअप आता चाललाय त्या माळाला. इथे थोडस प्रॉब्लेम येतोय, अँगल बरोबर नाही, फुटेज बरोबर नाही, त्यामुळे आम्ही चाललोय आता या माळाला. इकडे बघूया इथे कसा फुटेज येतोय. तर बघा आमचा कॅमेरामॅन कॅमेरा घेऊन चाललाय, दिसला का? इथून चांगलं आहे.
तर आपण पण आपला कॅमेरा इथेच कुठेतरी लावून ठेवूया. अँगल तसा मला माझा कॅमेरा लावायला इकडे वरत असा यो काळा आहे ना, त्याच्यापेक्षा हे बाजून घेतलेला परवडत. हा गोरा करणार सांग मला काळा आला तर. ओके चला मग आपण पण इथेच कुठेतरी कॅमेरा लावूया आपला. किती अंतर चालेल, अँगल घेऊ. अँगल सांगतो मित्रांनो, हा अँगल डोंगराचा आवडेल ना? काय करूया, बॅग ठेवतो इथेच कुठेतरी लावून. इथे लावूया आपला कॅमेरा या बोरीच्या झाडाच्या इथे. हे बघा, हे बोरीचं झाड. मित्रांनो, आमच्या कॅमेरामॅनला माझा फुटेज आवडला नाही, त्यामुळे परत आम्ही रिटेक करतोय तिथला जो आपण पुलावरती केला तो. आणि आता आम्ही इथे घेतोय या बाजूला, इकडे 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 वरती, हा इकडे हा अँगल त्याला चांगला वाटलाय, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा आणि बघूया शेवटचा रिझल्ट काय येतोय तो. बघ बस, हा अजून ओके.
नमस्कार मित्रांनो, कशी झाली युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे मित्रांनो. अ, कशी झाली ही जी युट्यूब चॅनल आहे आमची, हा नवीन स्टार्टअप आहे. यावरती तुम्हाला लाईव्ह स्ट्रीम बघायला मिळते, लाईव्ह व्हिडिओ बघायला मिळतील आणि आम्ही वेडिंगचे सुद्धा ऑर्डर्स घेतो मित्रांनो. वेडिंगचे तुम्हाला लग्नाचे जर, अ, कार्यक्रम करायचे असतील, तुमच्या घरी लग्नाचे कार्यक्रम असतील, याचे सुद्धा ऑर्डर आम्ही स्वीकारतो मित्रांनो. ते सुद्धा योग्य दरामध्ये. अ, लग्नाचे जे ऑर्डर आहे यामध्ये आम्ही ऑफर ठेवलेली आहे. लग्नाच्या ऑर्डरमध्ये तुम्हाला तीनशे प्लस फोटो मिळतील आणि लाईव्ह व्हिडिओ सुद्धा मिळेल मित्रांनो. ती सुद्धा एकदम कमी किमतीमध्ये चौदाशे चौदा हजार आठशे नव्याण्णव रुपयामध्ये हे सर्व काही तुम्हाला मिळेल. तीनशे प्लस फोटो आणि लाईव्ह व्हिडिओ. तर नक्कीच मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या अ, भावाचं, मुलाचं, मुलीचं जर लग्नाचा कार्यक्रम असेल तर नक्कीच आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर मिळेल, नक्कीच मित्रांनो कॉन्टॅक्ट करा.
ओके ओके मित्रांनो, ओके ओके झाले. बघूया आता आपण क्रसीज लाईव्ह या चॅनलवरती तुम्ही जाऊन माझी ही ऍड आहे, ही ऍड बघा, कारण आमचा एडिटर आणि कॅमेरामॅन तिकडं आहे, तर तो हा सर्व शूट करतोय आणि एडिट सुद्धा तोच करणार आहे. तर चला मित्रांनो, आमचा आजचा हा ब्लॉग झालेला आहे आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.